नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीला करण्यात येणारे बरेच असे उपाय मी या अगोदर सांगितले आहेत. ते उपायही आज करा, म्हणजे आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मुलांसाठी त्याचा खूपच चांगला फायदा होईल. तर आज आपण महाशिवरात्रीला प्रदोष काळात एक उपाय करायचा आहे. हा उपाय ज्यांना शनीचा, राहूचा आणि केतूचा त्रास आहे त्यांनी हा उपाय आपल्या देवघरासमोर बसून प्रदोष काळात करायचा आहे. आपल्या आयुष्यात काही दुःखे संकटे असतील तर ते कमी करण्यासाठी देखील हा उपाय आपण करू शकता. उपाय अगदी साधा सोपा आहे. तर आपण प्रदोष काळामध्ये आपल्या देवघरासमोर बसून 108 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जर यापेक्षाही जास्त वेळा म्हणता आला, 108 वेळा, 1008 वेळा किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळ आपण जर महामृत्युंजय मंत्र म्हणणार असाल तर देखील चालेल. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनाम मृत्युमुक्षे मामृतात हा मंत्र आपल्याला 108 वेळा, 1008 वेळा किंवा त्याहीपेक्षा जास्त आपण म्हणू शकता. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून प्रदोष काळातच म्हणायचा आहे. शनीचा, राहूचा आणि केतूचा त्रास आहे किंवा काही संसारिक अडचणी असतील त्यांनी हा उपाय जरूर करावा. हा महामृत्युंजय मंत्र आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवर म्हणायचा आहे. आपल्याकडे जर रुद्राक्षाची माळ नसेल तर आपण मनातल्या मनात देखील हा मंत्र म्हणू शकता. जर आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचं नसेल तर आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा, 1008 वेळा जप जरूर करावा. आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रदोष काळामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्याला पितळेचा किंवा मातीचा न घेता कणकेचा दिवा बनवायचा आहे. म्हणजे आपण गव्हाच्या पिठापासून हा दिवा बनवायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्या तिळाचे तेल टाकून 2 वातीची एक वात करून हा दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावे आणि आपण हा दिवा आपल्या घराच्या बाहेर उंबरठ्याजवळ लावायचा आहे. आपल्या घरातून बाहेर पडत असताना डाव्या बाजूला दिवा यावा अशा पद्धतीने हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर याची वात आपण दक्षिणेकडे करायची नाही. या दिव्यामध्ये आपण तिळाचे तेल टाकायचे आहे. दुसरे कोणतेही तेल तुम्ही या दिव्यासाठी वापरू नये, तर आपण तिळाचे तेल या दिव्यासाठी वापरायचे आहे. आपल्याला जर प्रदोष काळामध्ये दिवा लावणे शक्य नसेल तर आपण रात्री 8-9 वाजता 11 वाजेपर्यंत कधीही हा दिवा आपल्या उंबरठ्याजवळ लावला तरी देखील चालेल. म्हणजे तुम्ही 11 वाजता दिवा लावला तर तो 1 तास जळेल, म्हणजे 12 वाजता तो दिवा बंद होईल. अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. तर भगवान शिवशंकरांच्या जवळ आपल्याला कायम नंदी असतो, तर आपण या दिवशी नंदीला चारा द्यावा किंवा नंदी नसेल तर आपण आपल्या घराजवळ कुठे बैल असेल तर बैलाला चारा दिला तरी देखील चालेल. महाशिवरात्री हा एक पावन पर्व आहे. या दिवशी केलेल्या उपायाने भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमच्या हाकेला नक्कीच धावून येतात. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.